patur शहरातील आपला दवाखान्याला अत्यंत आवश्यक आरोग्य सेवा देण्याचे उद्दिष्ट होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून येथे डॉक्टर व कर्मचाऱ्यांची सतत गैरहजर राहणे रुग्णांच्या समस्येला आणखी गंभीर बनवत आहे.
patur शहरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे patur शहरासह आसपासच्या ग्रामीण भागातील नागरिकांना मोफत आणि दर्जेदार आरोग्यसेवा पुरवण्यासाठी सुरू करण्यात आले होते. परंतु सध्या या दवाखान्याचा कारभार खराब होऊन डॉक्टर व कर्मचारी सातत्याने गैरहजर राहत असल्याने रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. दवाखान्याची वेळ दुपारी दोन वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत ठेवण्यात आलेली असतानाही संध्याकाळी सहा वाजल्यानंतर दवाखान्यात एकही डॉक्टर किंवा कर्मचारी उपस्थित नसतो. त्यामुळे रुग्णांना नाईलाजाने खाजगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागतात, जे त्यांच्यावर अतिरिक्त आर्थिक ताण आणते. या बाबीवर स्थानिक नागरिक आणि रुग्णांनी प्रशासनाकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. त्यांचा आग्रह आहे की डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच दवाखाना निर्धारित वेळेत कार्यरत राहावा, जेणेकरून गोरगरिबांना योग्य आरोग्य सेवा मिळू शकेल.